शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने क्या हुआ तेरा वादा या घोषणा घेऊन सरकार विरोधात chhtrapati sambhaji nagar शहरात थेट रस्त्यावर उतरले. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या आंदोलनाने पहिल्याच दिवशी जोरदार राजकीय खळबळ उडवून दिली. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी सुरू झालेल्या या आंदोलनाची सुरुवात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना निवेदन देऊन करण्यात आली. मात्र त्यानंतर झालेला थरार मात्र सर्वांचे लक्ष वेधून घेणारा ठरला. सायंकाळी ambadas danve यांनी थेट भाजपच्या गुरु गोविंद सिंगपुरा येथील विभागीय कार्यालयावर धडक दिली. क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाच्या घोषणांनी क्रांती चौक परिसर दणाणून गेला. शिवसैनिकांनी हातात फलक घेऊन सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांचे हक्क कुठे गेले? सरकारने दिलेली वचने हवेत विरली का? महायुती सरकारने जनतेची फसवणूक केली, अशा घोषणा देत शेकडो शिवसैनिक भाजप कार्यालयाकडे निघाले. दुसरीकडे भाजप कार्यकर्तेही सज्ज होते. क्या हुआ तेरा वादा या घोषणेला प्रतिउत्तर म्हणून भाजपकडून लबाड लांडका ढोंग करतय अशी जोरदार प्रतिक्रिया मिळाली. काही वेळ परिसरात जोरदार घोषणा युद्ध सुरू झाले. या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन भाजप कार्यालयासमोर आधीच मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही पक्षांना सूचित केलं होतं. घोषणाबाजीच्या काही वेळानंतर ambadas danve यांनी संयम ठेवत आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन केले. आपले आंदोलन हे कोणत्याही व्यक्तीविरोधात नाही तर सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या धोरणाविरोधात आहे. आपण मंत्री atul save यांना निवेदन द्यायला आलो आहोत, त्यामुळे आता घोषणा थांबवा असे स्पष्टपणे सांगत त्यांनी आंदोलनाला सुसंस्कृत वळण दिले. यानंतर ambadas danve व अन्य नेत्यांनी भाजप कार्यालयात प्रवेश केला. भाजप नेते आणि मंत्री atul save यांनी त्यांचे स्वागत करत सविस्तर चर्चा केली. या चर्चेत मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या सिंचन, कर्जमाफी, पीक विमा, वीज बिल इत्यादी गंभीर समस्यांवर चर्चा झाली. ambadas danve यांनी राज्य सरकारने दिलेल्या अनेक आश्वासनांची आठवण करून दिली. यावर atul save यांनी सरकारची भूमिका मांडत महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, केंद्र आणि राज्य स्तरावरून विविध योजना राबवण्यात येत आहे असे सांगितले. यानंतर शिवसेना शिष्टमंडळाने त्यांना निवेदन दिले आणि पुढील पाठपुराव्याचे आश्वासन देत परतले. राज्यातील शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांनी थेट भाजप कार्यालयात जाण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यामुळे या आंदोलनाने केवळ छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर संपूर्ण मराठवाडा आणि राज्यभरात राजकीय चर्चांना सुरुवात झाली आहे. ambadas danve यांची संयमी आणि मुद्देसूद भूमिका तर दुसरीकडे भाजपकडून सकारात्मक प्रतिसाद, हे दोन्ही राजकीय दृष्ट्या लक्षणीय मानले जात आहे. राजकीय विरोध असूनही दोन्ही पक्षांनी परस्पर संवादाचा मार्ग स्वीकारत लोकशाही मूल्य जपल्याचा संदेश दिला. ambadas danve यांनी स्पष्ट केलं आहे की क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन केवळ एक दिवसाचे नाही, हे आंदोलन संपूर्ण मराठवाडा आणि नंतर राज्यभरात पोहोचवण्यात येईल आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारला उघडं पाडणं हेच या आंदोलनाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
शिवसेना येत्या काही दिवसात बीड, परभणी, नांदेड, उस्मानाबाद इत्यादी जिल्ह्यांमध्येही अशाच पद्धतीने आंदोलने करण्याच्या तयारीत आहे. या आंदोलनातून दोन्ही पक्षांनी जनतेपुढे आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतील. एकीकडे शिवसेनेने सरकारवर दबाव वाढवण्याचे प्रयत्न केले, तर दुसरीकडे भाजपने खुलेपणाने चर्चेला सामोरे जात आपली भूमिका स्पष्ट केली. क्या हुआ तेरा वादा या घोषणेच्या निमित्ताने शिवसेनेने पुन्हा एकदा जनतेशी नाळ जोडण्याचा प्रयत्न केला आहे. हा संघर्ष पुढे काय वळण घेणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.